नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 10वी, 12वी आणि ग्रॅज्युएशन पासवर कामगार, clerk, pharmacist, X-ray technician, telephone operator अशा विविध संवर्गाची एकूण 265 पदांच्या नोकरीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर BMCच्या केईएम रुग्णालयाच्या आस्थापनेवर ही 265 पदे भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणती लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त इंटरव्ह्यू वरून आणि व्यवसाय चाचणी परीक्षेद्वारे तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 14,000 ते 1 लाख रुपयेपर्यंत पगार मिळणार आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आणि शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून दिनांक 5/8/2025 ते दिनांक 14/8/2025 पर्यंत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत रायसमा रुग्णालयाच्या आवक जावक विभागात प्रत्यक्ष येऊन सादर करायचे आहेत. पण अर्जासोबत तुम्हाला 933 रुपयाचे अर्जाचे शुल्क भरून त्याचे चलन घेऊन त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडूनच हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. आणि या चलनाची रक्कम तुम्हाला रायसमा रुग्णालयातील तळमजला, रोख विभाग, रूम नंबर 56 येथे भरायचे आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांनी प्रत्यक्ष येऊन हा अर्ज सादर करायचा आहे. तसेच पोस्टाने किंवा इतर मार्गाने प्राप्त केलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची शैक्षणिक अर्हता व वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या जाहिरातीकडे. तर सुरुवातीला आपण कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाची जी 47 पदे भरली जाणार आहेत त्या पदाची सविस्तर माहिती घेऊ. तर कार्यकारी सहाय्यक या संवर्गाची जी 47 पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा 22,000 रुपये पगार मिळणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर कार्यकारी सहाय्यक या पदाकरता उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजेच SSC शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत.
त्यानंतर उमेदवारांकडे इंग्रजी व मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर नोंदणी सहाय्यक या संवर्गाची एकूण 8 पदे भरली जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 14,000 रुपये वेतन मिळणार आहे. तर नोंदणी सहाय्यक या संवर्गाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजेच 10वी शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारा 10वी किंवा 12वी मध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषय उत्तम ज्ञान असावे. यानंतर अर्धवेळ नोंदणी सहाय्यक या संवर्गाची एकूण 12 पदे भरली जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 7,000 रुपये वेतन मिळणार आहे. तर अर्धवेळ नोंदणी सहाय्यक या संवर्गाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारा मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजेच 10वी शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारा 10वी किंवा 12वी मध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवाराला मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा किमान लिहिता वाचता येणे आवश्यक आहे. यानंतर बहुउद्देशीय कामगार व कामगार या संवर्गाची एकूण 2 पदे भरली जाणार असून सदर पदाकरता तुम्हाला 18,000 रुपये वेतन मिळणार आहे. तर सदर संवर्गाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर बहुउद्देशीय कामगार या पदाकरता उमेदवारा इयत्ता 12वी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि त्यांना मराठी भाषेचे ज्ञान असावे. त्यानंतर कामगार या पदाकरता उमेदवारा 10वी प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि त्यांना मराठी भाषेचे ज्ञान असावे. यानंतर दूरध्वनी चालक या संवर्गाची एकूण 11 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 14,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाची एकूण 9 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 30,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण 13 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 90,000 ते 1 लाख रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 47 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गाची एकूण 32 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळणार आहे.
त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 19 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण 30 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 12 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्माता या संवर्गाची एकूण 8 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. तर सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता या तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली शैक्षणिक अर्हता, मुलाखत, अनुभव व व्यवसाय चाचणी परीक्षेद्वारे प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल आणि या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून निवड यादी तयार करण्यात येईल. यानंतर मुलाखतीचे ठिकाण, दिनांक व वेळ राय स्मारक रुग्णालयाच्या स्थानिक फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. यानंतर या सर्व पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय 18 वर्षांपेक्षा कमी व 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर अर्जासोबत तुम्हाला नक्की कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत ते आपण बघू. तर सुरुवातीला पूर्ण भरलेल्या अर्जाची प्रत आणि बायोडेटा जोडायचा आहे. त्यानंतर 10वी आणि 12वी गुणपत्रक व प्रमाणपत्र, त्यानंतर संबंधित पदाच्या अर्हतेनुसार आवश्यक कागदपत्रे, पदवी, पदविका, पदव्युत्तर, फेलोशिप, MSCIT प्रमाणपत्र आणि टायपिंग प्रमाणपत्र, त्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र, त्यानंतर अनुभव प्रमाणपत्र, त्यानंतर आधार कार्ड आणि पॅन कार्ड आणि रेशन कार्ड. एक गोष्ट लक्षात ठेवा की या सर्व कागदपत्रांच्या छायांकित प्रती या ट्रू कॉपी केलेल्या असणे आवश्यक आहे. तसेच ज्यावेळी तुमची मुलाखत असणार आहे त्यावेळी तुमचे सर्व ओरिजिनल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की BMC मध्ये याच्या अंतर्गत जाहिराती निघत आहेत याची माहिती तुम्हाला फक्त आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवरच मिळते आहे. BMCच्या ऑफिशियल साईटवर सुद्धा ही जाहिरात प्रसारित झालेली नाही. त्यामुळे अशा सर्व जाहिरातींची माहिती घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.